तुझ माय भवानी स्वातंत्र्या साधा या देशा, स्वातंत्र्या साधा या देशा, स्वातंत्र्या साधा या देशा, स्वातंत्र्या साधा या देशा, ऐक्या विनान आहा, ऐक्या विनान आहा, ऐक्या विनान आहा, माता वचन ते सदा.
श्रोते हो, शिक्का कट्यार या नाटकातलं हे पद आपण ऐकलं याना टिपणीस यांचं. संगीतबद्ध केलं होतं वझेबुवा यांनी. मास्टर दामले यांच्या स्वरात आपण हे गीत ऐकलं. या पदाबरोबरच मर्मबंधातली ठेवही हा कार्यक्रम, विक्रम्स फिटनेस मर्मबंधातली ठेवही हा कार्यक्रम आम्ही समाप्त करत आहोत.
विक्रम्स फिटनेस मर्मबंधातली ठेवही या कार्यक्रमाचे प्रायोजक होते Vikram's Fitness, think fit, stay fit.
आपण ट्यून केलंय पुणे विविध भारती एकशे एक एफ एम. श्रोते, नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटं झाली आहेत. ऐकूया ठळक बातम्या.
विविधभारती पुणे ठळक बातम्या. राष्ट्रीय महिला आयोगातर्फे पुण्यात येत्या बुधवारी दोन जुलै रोजी महिला जनसुनावणी होणार आहे. यावेळी पुणे पोलीस आयुक्तालय, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय आणि पुणे ग्रामीण पोलीस यांच्याशी संबंधित गेल्या तीन वर्षातील सुमारे पस्तीस प्रलंबित तक्रारींवर सुनावणी होणार आहे. भारतरत्न पंडित भीमसेन जोशी संगीत अकादमीच्या वर्धापन दिनानिमित्त पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीनं आकुर्डी इथल्या ग दि माडगुळकर नाट्यगृहात दोन दिवसीय शास्त्रीय संगीत मैफिलीचं आयोजन करण्यात आलं होतं. याचा समारोप शास्त्रीय गायिका आरती अंकलीकर-टिकेकर यांच्या सादरीकरणानं झाला. शास्त्रीय गायक रामेश्वर डांगे यांच्यासह अकादमीतील विद्यार्थ्यांनी देखील सादरीकरण केलं. मुंबईतल्या अली यावर जंग राष्ट्रीय वाचा आणि श्रवण दिव्यांगजन संस्था आणि पालघर जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाच्या वतीनं काल पालघर जिल्हाधिकारी कार्यालयात दिव्यांगांसाठी पर्पल फेअर दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी दिव्यांगांना श्रवणयंत्र, चाकाची खुर्ची, बॅटरीवर चालणारी सायकल आणि शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. दिव्यांग विद्यार्थ्यांनी नृत्य, कला, संगीताचा कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. धाराशिव जिल्ह्यातल्या पवन ऊर्जा आणि सौर ऊर्जा निर्मिती कंपन्यांनी आपल्या सामाजिक उत्तरदायित्व निधीतून जिल्ह्यातल्या आठही तालुक्यात प्रत्येकी एक गाव संपूर्ण सौर ऊर्जेचा वापर करणारं सौर ग्राम म्हणून तयार करावं, असं आवाहन जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजारी यांनी केलं आहे. या पावसाळ्यात जिल्ह्यात पन्नास लाख वृक्ष लागवड करणार करण्यात येणार आहे. त्यात सहभागी होण्याचं आवाहनही त्यांनी केलं.
अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाच्या मान्यतेनं पुण्यात आंतरराष्ट्रीय मानांकन असलेल्या खेळाडूंची स्पर्धा सुरू आहे. स्पर्धेच्या सातव्या फेरी अखेर महाराष्ट्राचे अथर्व मडकर, प्रथमेश शेरला आणि शाश्वत गुप्ता हे तीन खेळाडू सहा गुणांसह संयुक्त आघाडीवर आहेत. महाराष्ट्राच्या लथिक राम यानं इंटरनॅशनल मास्टर राहुल संगमा याला बरोबरीत रोखत धक्कादायक निकालाची नोंद केली. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
हे आहे आकाशवाणी नेटवर्क आणि आपण ऐकत आहात.